उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संत तुकाराम यांच्या रथाचं सारथ्य केलंय. संत तुकाराम महाराजांची पालखी बारामतीच्या काटेवाडीमध्ये दाखल झाली. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह वारीमध्ये सहभागी झाले. बारामती ते काटेवाडी हे अंतर अजित पवार वारीसोबत पायी चाललेत. याचवेळी अजित पवार यांनी तुकोबारायांच्या रथाचं सारथ्य सुद्धा केलंय.
अजित पवार संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सध्या चालत आहेत. मोतीबाग ते काटेवाडी अशी या दिंडीचा मार्ग जो आहे यावरती चालताना पाहायला मिळत आहेत. सोबत सुनेत्रा पवारही आहेत आणि आता संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा विसावा जो आहे तो मोतीबाग या ठिकाणाहून झालेला आहे आणि अजितदादा पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर सहभाग घेऊन वारकऱ्यांना अभिवादनही दादा करतायत. पालखीचं स्वागतही अजित पवारांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणाहून आता ते काटेवाडीच्या दिशेने वारकऱ्यांसोबत चाललेले आहेत.